नमस्कार, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. महाराष्ट्रात निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार आहे. मग राजकारणामध्ये काय उथल पुथल होत आहे तीच बातमी आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर नक्की बघा बातमी काय आहे.
काँग्रेसचा माजी आमदार असलेला सय्यद आजिमपीर खादरी याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भाने बोलताना बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारण्यापूर्वी इस्लाम स्वीकारण्याचा विचार केला होता, अशा पद्धतीचं वक्तव्य शिगगाव येथील आदिजांबवा अधिवेशनादरम्यान केलेलं आहे. आणि ते हेही पुढं त्याच्यात म्हणाले की बाबासाहेबांनी इस्लाम स्वीकारला असता तर आज काँग्रेसचे दलित नेते असलेले थिम्मापूर परमेश्वरचे रहीम साहेब झाले असते, हनुमंतय्या हसन साहेब तर मंजुनाथ हे मेहबूब साहेब झाले असते. आणि सगळ्या दर्ग्यांजवळ दलितांच्या वस्त्या असतात हे देखील त्यांनी त्या पद्धतीनं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अत्यंत गंभीर वाक्य त्यांनी या पद्धतीने बोलून अनेकांच्या भावनांना चेतवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आपल्याला फक्त एकच सांगू इच्छितो की बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी 27 नोव्हेंबर 1947ला पाकिस्तानातल्या अनुसूचित जातीच्या लोकांना भारतात येण्याचे आवाहन केले आणि कोणत्याही परिस्थितीत इस्लाम स्वीकारू नका अशा पद्धतीचं लेखी आवाहन त्यांनी केलेलं आहे. लेखी त्यांनी असं म्हणाले की as regards conversion to I ask all the schedule caste not to succumb to it as an easy way to escape. आणि त्यांनी हे पुढे असं म्हणाले बाबासाहेब याच पत्रामध्ये की I say that they must not regard themselves as lost to the fold forever. Fortunately for us, we are not hampered by the ruler of the or the Hindu Shastras. म्हणजे हिंदू आणि मुस्लिम म्हणजे इस्लाम याच्या संदर्भातला फरक देखील त्यांनी विशद केलेला आहे. पाकिस्तानातले राज्यकर्ते त्यांनी दलितांवर कशा पद्धतीचं आक्रमण केलं आणि भारतातले हिंदू रुलर असतील किंवा हिंदू शास्त्र असेल अशा पद्धतीचं आक्रमण मात्र आमच्यावर झालं नाही आणि याबद्दल आम्ही सुदैवी आहोत, असं देखील परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी लेखी स्वरूपात पाकिस्तानातल्या मुस्लिमांना पत्राद्वारे सांगितलेलं आहे. मी आपल्याला हेच सांगू इच्छितो की काँग्रेसची ही जी नेते मंडळी आहे यांना किंवा जे मुस्लिम आहेत, इस्लाम विचारधारेला मानणारे लोक आहेत, त्यांना सर्व धर्म समभावाची संकल्पना मान्य नाही, त्यांना धर्मनिरपेक्षता मान्य नाही, त्यांना हिंदू धर्म मान्य नाही, त्यांना बौद्ध धर्म मान्य नाही, त्यांना जगाचं इस्लामीकरण करायचं आहे आणि हा कलुषितपणा त्यांच्या पोटातून आज ओठावर आलेला आहे. मी आपल्या माध्यमातून काँग्रेसच्या अशा सगळ्या हरामखोर नेत्यांना आव्हान करतो, एवढंच नाही तर संविधानाचं कोरं पुस्तक दाखवणाऱ्या राहुल गांधी असेल किंवा मल्लिकार्जुन खरगे असतील, यांनी देखील आता या संदर्भातलं स्पष्टीकरण दिलं पाहिजे. आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीनं भविष्यामध्ये आंदोलन उभं करू आणि अशा हरामखोर लोकांना बेड्या ठोकल्याशिवाय आमचं आंदोलन थांबणार नाही, हे देखील मी इशारा आपल्या माध्यमातून अशा सगळ्या लोकांना देऊ इच्छितो.
एक थोडक्यात सांगा की त्यांचं नाव काय आहे, ते कुठले आहेत आणि त्यांच्या विरोधात आपण काय मागणी केली आहे?
त्यांचं जे नाव आहे आमदार सय्यद अजीमगीर खादरी, हा माजी आमदार आहे, हा काँग्रेसचा आहे, हा कर्नाटकातला आहे आणि यांनी परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांच्या संदर्भाने चिखलफेक करणारं आणि तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म असलेल्या बुद्ध धम्माच्या विरुद्ध चिखलफेक करणारं वक्तव्य केलेलं आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य करून जर ते राजकारण करणार असतील तर ते या देशाच्या एकोप्यासाठी, एकात्मतेसाठी अत्यंत घातक आहे.
मित्रांनो, ही होती आजची राजकारणातली एक विशेष बातमी. पुन्हा घेऊन येईल आम्ही एक महत्वाची बातमी. तोपर्यंत बघत राहा WH news. Like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.